हां, नमस्कार. अमोल गावडे बोलतो आहे मी. कोण बोलत आहे?
मी बाळू बोंबले बोलतोय.
लग्नाचं कोण आहे तुमचं?
माझं वय, मी स्वतः आहे लग्नाला.
तुमचंच करायचं आहे. हां, एक मिनिट हां, आवाज वाढवतो जरा.
हां हां.
तुमचं स्वतःचंच करायचं आहे आणि कितीमधले आहेत? 1900?
हां, 1980 मधला आहे.
1980मधले आहेत. आणि शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण HSC झाले, 12वी.
12वी झाली. आणि काय करता?
मी ऑनलाईन बिझनेस करतो सध्या.
म्हणजे काय काम करता?
हां,
ऑनलाईन म्हणजे काय करता?
म्हणजे औषधं वगैरे विकतो किंवा फ्रूट, माझं तारण तारा फ्रुट्स म्हणून नाव आहे. ते औषध मी जाहिरात करून औषधं विकतो.
हां. बरं. आणि किती इन्कम होतं?
मला 70-80 हजार मिळतात महिन्याला.
महिन्याला 70-80 हजार भेटतात.
हां हां.
बरं. आणि जात कुठली?
मराठा आहे जात.
मराठा. आणि ठीक आहे. बरं. आणि तुम्हाला म्हणजे तुमचं लग्न झालं होतं पहिलं?
पहिलं लग्न झालं पण बायको नाही मला.
काय झालं? काय?
हां, बायकोचा डिवोर्स झाला.
डिवोर्स झाला. मुलं?
नाही, कोण नाही मला, मी एकटाच आहे.
बरं. आणि घरात कोण कोण राहता?
आज आई राहते फक्त, आई.
आई. आणि ठीक आहे. आणि बरं, मुलगी कुठली पाहिजे तुम्हाला?
मुलगी पुणे जिल्ह्यातली चालेल किंवा राजगुरुनगर तालुका आहे किंवा इथं नाशिकच्या बाजूला किंवा इकडं पुण्यात कुठे चालेल, पुणे जिल्ह्यात.
बरं बरं, ठीक आहे. तुमचा आवाज रेकॉर्डिंग करून घेतला आहे मी. आणि तुमचा फोन नंबर जरा सांगाल?
70 57
70 57
72 37
72 37. हां,
31 31.
31 लास्टला. हां, बरं. हां, ठीक आहे, नोट केला मी. अजून काय सांगायचं आहे का स्पेशल तुम्हाला?
मला स्पेशल काय, मला फक्त आहे ना घरामध्ये ना माझा स्वयंपाक फक्त दोन माणसाचा स्वयंपाक बनवायचा बस, बाकी काही नाही.
बरं बरं बरं, हां, ठीक आहे. एक मिनिट थांबा. मित्रांनो, हे गृहस्थ आहेत. ते काहीतरी ऑनलाईन त्यांचा व्यवसाय आहे आणि 80मधले आहेत ते. त्यांची बायकोचा डिवोर्स झाला आहे. ते पुण्यामध्ये राहतात आणि ते स्वतःच्या आईसोबत राहतात आता. तर त्यांना अशी गृहिणी पाहिजे जी त्यांना सांभाळू शकेल, म्हणजे त्यांच्या संसारात हातभार लावेल. आज त्यांना जेवणाचे वांदे होत आहेत सध्या. तर त्यांचं घर सांभाळणार अशी मुलगी कोण असेल आजूबाजूला तुमच्या, तर ती सुचवा त्यांना. त्यांचा फोन नंबर डिस्प्लेला लावलेला आहे, तर तिथे त्यांना कॉल करून डायरेक्टली सुचवा. आणि मित्रांनो, सगळीकडे फ्रॉड चालले आहेत, फसवणुकीचे व्यवहार चालले आहेत. तर त्यामुळे कसं अशा कुणाला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कुठेतरी त्यांना पटकन मदत होईल आणि त्यासाठी <clears throat> आपण हा प्रयत्न करतो आहे. आमचे प्रामाणिक प्रयत्न आहेत, कुठेही बनवाबनवीचे धंदे नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि एखाद्या व्यक्तीला त्याचा संसार बनवण्यासाठी आपण मदत करूया. धन्यवाद.